D N A News Nashik, शोध सत्याचा.
नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी पाहता दाखल गुन्ह्यातील फरार आरोपींचा शोध घेण्याचे निर्देश नाशिक पोलीस आयुक्तांकडून देण्यात आले होते. दरम्यान याच पार्श्वभूमीवर मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे भद्रकाली पोलीस ठाण्यातील N D P S गुन्ह्यातील फरार आरोपी रवींद्र एकनाथ मोहिते याला नाशिक गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं गंगोत्री विहार अमृतधाम या ठिकाणाहून अटक केली आहे. दरम्यान त्याला पुढील चौकशीसाठी भद्रकाली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गौरी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.